नमस्कार मित्रांनो, मी आपला सचिन कापुरे आणि आज आपण रेस्क्यू करणार आहोत एक साप.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ता आलेलो आपण विठ्ठल जाधव, आमचा वर्गमित्र, यांच्या घरात. त्यांच्या मुलांनी फोन केला होता, साप निघाला म्हणून सांगितलं आहे. नळ्यात गेल्यावर सापडत नाही लवकर.
फरशी काढून टाकू दे. फरशी काढत काहीतरी
याच्यात
अलमारी खाली, अलमारी खाली पलीकडल्या छिद्र येते.
फरशीच काढून टाकू एक.
हो, मोठी ती उठलो मी.
याच्या खाली गेला का?
याच्यात
फरशी राहते ती, बाहेरून उभा राहा कोणता.
ते आहे ना, माणूस आहे आमचा बाहेर.
दादा गेले दाखवते.
फरशी काढायला ती काहीतरी घे.
हे काढावं लागेल ना सगळं.
तर यांच्या म्हणण्यानुसार हा साप या बिळामधनं या फरशीच्या खाली जाऊन बसला असं त्यांनी सांगितलं होतं. तर थोडीशी एक फरशी आपण काढण्याचा प्रयत्न करत आहोत. त्या फरशीच्या खाली तो सापडेल असं आम्हाला वाटत होतं, कारण बीळ तिथेच होतं. आणि मागच्या साईडला आम्ही आमचा सर्पमित्र कमलेश आगरकर यांना ठेवलं होतं लक्ष देण्यासाठी की बाहेर जर आला तर त्यांनी पकडावा. याच अनुषंगाने आम्ही ही फरशी काढत आहोत.
पोकळाचं हो सगळं. हाय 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 हाय.
ए कमलेश, लक्ष ठेव आहे.
खोदत असतानाच या फरशीच्या खाली तो थोडासा आम्हाला दिसला होता, म्हणजेच तो याच्या खाली आहे हे पक्क झालं. मग आम्ही बाजूचीच त्याच्या अगदी लागून असलेली दुसरी फरशी पण काढत होतो.
वर उचललं तरी जमतं जरासं. इकडे या तुम्ही, इथं वर उचल. बस, बस. गेले तिकडे, इकडे गेले, नाही, तिकडे गेले, तिकडे. उघडू का पटकन? पटकन गेले ते परत दुसऱ्या फरशी खाली जायचे. अरे बाप. पण इथं पुढे सरकलेलं दिसेना काही. तिकडे जागा आहे, तुम्हाला दिसली नाही का? तुम्हाला शेपूट हो, काय तिथे आहे का? हो हो हो, ती काढून पाहू सर.
कोणती?
ही त्याच्या पाया, डाव्या पाया.
इकडे का?
ही वाली.
ही नाही तर ती तिकडली.
नाही, कारण मग शेपूट अशी तिकडं पुढे हलताना दिसली ते.
दोन मोठ्या फरशी काढूनही तो काही आम्हाला दिसायला तयार नव्हता.
अशी इकडं असू शकते, काय सांगताय.
ही एक काढू.
तर मग आता त्याच्या बाजूची एक परत फरशी आम्ही काढणार होतो.
तवड्या. परत.
बस.
नाही, हाय हाय, ही इकडं घुसली. ही उचल, फरशी उचल. पुढे अडकली आहे ती.
व शेवटी या फरशीच्या कोपऱ्यामध्ये त्याची एक शेपूट दिसली व त्या शेपटी पकडल्यानंतर परत एक त्याच्याच
ती काढावं लागेल फरशी. ती ठेव तिकडं. थांबा एक मिनिट, मी तिचे शेपूट धरतो.
ते पिल्ले पाय
बाजूला त्याच्या आत दडून बसला होता, तर तीही फरशी आम्हाला काढणं गरजेचं होतं, तर तीही आम्ही काढली.
ए, इकडे. इकडे.
इकडे ती.
हे पुढे सरकावं लागतंय अजून.
नाही सरकत नाही ते, सरकत
गोविंदा मागं.
तू त्याच्यात बघ.
नाही,
ते घ्या.
सरकत नाही पप्पा, तसं सरकत नाही.
धर तसं, धर
उचल सचिन लवकर,
सर
तसं.
ओढू लागली ती.
लागलो थोडं.
गोविंदा, तू इकडूनच ये ना. हा, तसा बरोबर जरा तू दिसे ना गोविंदा.
परत एक म्हणजे अशा 5 ते 6 घरातील फरशा आम्हाला काढाव्या लागल्या. त्यानंतर हा बाहेर आला.
तीच फरशी काढावं लागते. हा, ती डबल निघ नका दुसरी.
सगळ्या काढू आपण.
बापू नळा आहे.
ही इकडं आली ती बाहेर.
हा
अ, अ.
काढ ती तोंड काढ वरतून तिकडं.
लांबून धर ना गोविंदा. ती फिरती का ती? हा.
हा
पत्रा लागेल, पत्रा लागेल हळू. सोडायलो मी, हा. पकड.
सोडा.
हा. धामण जातीचा बिनविषारी साप. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इकडे बघू, इकडे बघू एक मिनिट. सरांकडे नाही.
कॅमेरा द्या आता.
इथं बघू शकता घरामध्ये हे जे उंदरं आहेत, हे उंदरं खायला साप आपल्या घरामध्ये येतो.
हात लावला मी त्याला.
भरपूर उंदराचे पिल्ल आहेत.
चावून त्यो.
गोविंदा मागं हो.
पूर्णपणे बिनविषारी असलेला धामण साप.
उंदरांची पिल्लं व मोठे मोठे उंदीर तिथे होते, त्यामुळे हा साप घरामध्ये घुसला होता.
धर.
मित्रांनो, हा धामण साप आहे आणि विठ्ठल जाधव यांच्या घरामध्ये फरशीच्या खाली जाऊन बसला होता आणि
होत आहे काय का?
होत सगळे
उंदीर खायला हा आपल्या इथे येत असतो.
उंदीर बी होते.
उंदराचे भरपूर पिल्ले तिथे फरशी खाली भरपूर जागा असल्यामुळे
दाखव दाखव दादा.
हो का?
हा तिथे गेला. याचा काही दोष सांग विठ्ठल, सांग कुठे निघला?
पोराला दिसला.
तेव्हा काय झालं?
कपाटाखाली फडशे खाली होता तो.
हा, तू काय करत होता?
मी नाश्ता करत होतो.
पप्पा इकडे होते.
बर, तर आता ते नळे
तोही नाश्ताच करायला आला होता.
मी नाश्ताच करू लागलो होता.
सगळे बंद करायचे आणि घरात व्यवस्थित राहायचं.
हो.
आणि त्याच्या उंदराचा जे नाश्ता आहे तो नाश्ताच करायला आला होता तो पण.
हो ना. उंदर धरू लागला ना, तेव्हा धरू लागला होता तो.
हा आमचा नवीन सर्पमित्र आहे गोपाल जाधव.
साप पकडायचे नाही पण
हा, माहिती असल्याशिवाय पकडायचं नाही.
आम्ही असल्याशिवाय हात लावायचा नाही, कळलं का?
गाडी घेऊन सुरूच आहे त्याचं. ते करून ठेवलं त्यानं पकडायला.
होय?
खूप मोठे.
नाही.
ते म्हणतो जायचं नाही.
ती तरच हेच पकडलं होतं काकांनी.
नाही तर मागून दुसरा यायचा.
हा, हीच चांगली.
चला तर आपण याला व्यवस्थित रेस्क्यू केलेला आहे व साप निघल्यास ताबडतोब सर्पमित्रांना कॉल करणे व घरातील नळे सगळे बंद करणे. नळे बंद केले की साप येणार नाही, उंदीर खाण्यासाठी ते होतो. तर याला रेस्क्यू केलेला आहे. माझ्यासोबत कमलेश आगरकर व कुलकर्णी सर सर्पमित्र आहेत, म्हणून आम्हाला टेन्शन नाही. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, विठ्ठल जाधव यांच्या घरी हा साप निघलेला होता आणि बरीचशी फरशांची पोकळी होती, त्याच्यामध्ये हा गेलेला होता आणि खाली उंदरांची पिलं पण होते. तर घरामध्ये उंदीर जर असेल तर हा साप नक्कीच येतो. तर आता आपण याला सोडत आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, मोठ्या प्रकारचा हा धामण साप आहे आणि मोठी साईज आहे. तरी उंदीर आपल्या घरात जर आले नाही तर हा साप नक्कीच आपल्या घरामध्ये येणार नाही. उंदीर खाण्यासाठीच एकमेव हा साप येतो आणि हा शेतकऱ्यांचा खरा मित्र आहे साप हा. आपण याची ओळख बघू शकता, खालून जर पिवळा दिसला तर हा बिनविषारी धामणच असतो आणि मोठ्या साईजमध्ये असतो. तर आता याला आपण सोडून देऊया. तर चला मित्रांनो, आपण याला सोडलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास आपण नक्कीच सबस्क्राईब व शेअर करावा. धन्यवाद. मी सचिन कापुरे, लोणार.